जसा शरीरासाठी प्राण महत्त्वाचा असतो, तसंच घरासाठी उंबरठा महत्त्वाचा असतो. ही केवळ लाकडाची किंवा दगडाची पट्टी नाही, तर ती तुमच्या घराची सुरक्षा भिंत आहे. आज मी तुम्हाला अशा लक्षणांबद्दल सांगणार आहे ज्यावरून तुम्हाला समजेल की तुमच्या घराचा उंबरठा जागृत आहे की तिथून नकारात्मकता आत येते. जर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर हा एक बदल घडला असेल तर समजा साक्षात लक्ष्मी तुमच्या दारात उभी आहे आणि तुमचा उंबरठा जागृत आहे. विशेषतः हे संकेत सर्वांनाच दिसतील असं नाही, ज्यांची भक्ती प्रबळ असते त्यांनाच हे संकेत जाणवतात. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मंडळी, पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे उंबरठ्याचा स्पर्श. तुम्ही कधी हा प्रयोग करून पाहिला आहे का? बाहेर प्रचंड उकाडा असेल, दुपारचं ऊन असेल, पण जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्यावर हात ठेवता तेव्हा तो तुम्हाला विलक्षण थंड लागतो का? अध्यात्म आणि वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घराचा उंबरठा जागृत असेल तर तो बाहेरची नकारात्मक ऊर्जा किंवा उष्णता आत येऊ देत नाही. तो एका फिल्टरसारखा काम करतो. जर तुम्हाला उंबरठ्याला स्पर्श केल्यावर एक प्रकारची शांतता किंवा थंडावा जाणवत असेल तर समजा तुमच्या घराचं सुरक्षा कवच अतिशय मजबूत आहे. साक्षात कुलदेवीचा पहारा तुमच्या उंबरठ्यावर आहे. पण याउलट जर उंबरठा विनाकारण गरम लागत असेल किंवा तिथे उभे राहिल्यावर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर समजा तुमच्या उंबरठ्याची शक्ती कमी पडते. अशा वेळी उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं का गरजेचं असतं हे आपण पुढे पाहणार आहोत. दुसरा संकेत जो साक्षात लक्ष्मीचं आगमन मानला जातो तो म्हणजे तुमच्या उंबरठ्यावर अचानक दिसणाऱ्या काळ्या मुंग्या. अनेकदा आपल्याला वाटतं की सांडलेल्या साखरेमुळे मुंग्या आल्या आहेत, पण मंडळी नीट निरीक्षण करा. जर साखर सांडलेली नसतानाही तुमच्या घराच्या उंबरठ्यावर किंवा चौकटीवर काळ्या मुंग्यांची रांग दिसत असेल आणि त्या मुंग्या तोंडात काहीतरी पांढरं अंडी किंवा कण घेऊन बाहेरून आत येताना दिसत असतील तर हा खूप मोठा संकेत आहे. शास्त्रात मानलं जातं की तेव्हा घरातील उंबरठा जागृत होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. तेव्हा मुंग्यांसारखे जीव तिकडे आकर्षित होतात. हा संकेत आहे की तुमच्या घरातील दारिद्र्य संपून आता समृद्धी येणार आहे. अशा वेळी त्या मुंग्यांना मारू नका, उलटं त्यांना थोडी साखर किंवा कणिक अर्पण करा. हा त्या उंबरठ्याच्या देवतेचा सन्मान आहे. मंडळी, तिसरा संकेत जो तुम्ही कधीच दुर्लक्ष करू नका तो म्हणजे उंबरठा ओलांडताना वारंवार लागणारी ठेच. तुम्ही कधी अनुभवली का? तुम्ही घराबाहेर पडताना किंवा आत येताना अचानक तुमच्या पायाला उंबरठ्याची ठेच लागते. विशेषतः जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असता. लोक याला अपशकुन मानून घरातच बसतात, पण मंडळी, हा अपशकुन नसून तुमच्या उंबरठ्यावर असणाऱ्या वास्तुदेवतेने दिलेला इशारा असतो. जर तुमचा उंबरठा जागृत असेल तर तो तुम्हाला संकेत देतो की थांबा, घाई करू नका किंवा मनातील विचार बदला. याचा अर्थ असा आहे की तुमचं चित्त थाऱ्यावर नाही. अशा वेळी फक्त क्षणभर तिथंच थांबा, उंबरठ्याला हात जोडून नमस्कार करा, स्वामींचे नाव घ्या आणि मगच पुढे जा. उंबरठ्याला लागणारी ठेच ही तुम्हाला मोठ्या संकटापासून वाचवण्यासाठी दिलेला एक छोटा धक्का असतो. चौथा संकेत जो खूप कमी लोकांना जाणवतो, पण तो सर्वात प्रभावी आहे, तो म्हणजे उंबरठ्याजवळ येणारा अचानक सुवास. कधीकधी तुम्ही घराचा उंबरठा ओलांडून आत येता किंवा बाहेर जाता आणि अचानक तुम्हाला अगरबत्तीचा, गुलाबाचा किंवा अत्तरचा एक मंद सुवास येतो. विशेष म्हणजे तुम्ही त्यावेळी कोणतीही अगरबत्ती लावलेली नसते किंवा कोणताही स्प्रे मारलेला नसतो. हा सुवास फक्त काही सेकंदासाठी येतो आणि गायब होतो. मंडळी, हा संकेत आहे की तुमच्या घराचा उंबरठा जागृत आहे की तिथून एखादी उच्च कोटीची शक्ती किंवा साक्षात स्वामींचे अस्तित्व तुमच्या घरातून भ्रमण करत आहेत. तेव्हा एखादी सकारात्मक शक्ती उंबरठा ओलांडते तेव्हा मग असा दिव्य सुवास सोडून जाते. जर तुम्हाला असा अनुभव आला असेल तर समजा तुमचं घर साक्षात तीर्थक्षेत्र बनलं आहे. पाचवा संकेत तुमच्या उंबरठ्याच्या मजबूतीशी जोडलेला आहे. तुम्ही कधी तुमच्या उंबरठ्याचं बारीक निरीक्षण केलं का? जर तुमच्या उंबरठ्याला मध्यभागी भेगा पडल्या असतील किंवा उंबरठ्याचा काही भाग उखडला असेल तर तो केवळ एक वास्तुदोष नाही, तर तो एक गंभीर संकेत आहे. उंबरठ्याला पडलेल्या भेगा हे तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर न राहण्याचं लक्षण मानलं जातं. जसं एखादं धरण फुटल्यावर पाणी वाहून जातं, तसंच उंबरठा खंडित असेल तर घरात येणारी सकारात्मक ऊर्जा आणि पैसा टिकून राहत नाही. याउलट ज्यांचा उंबरठा सलग, मजबूत आणि चमकदार असतो त्यांच्या घरात निर्णय क्षमता आणि मानसिक स्थिरता टिकून राहते. जर तुमचा उंबरठा खराब झाला असेल तर तो लगेच नीट करा किंवा त्याला हळदीचं लेपन करून त्याचा दोष दूर करण्याचा प्रयत्न करा, कारण अखंड उंबरठा म्हणजे अखंड सुख. मंडळी, सहावा संकेत तुमच्या घरातील किंवा गल्लीतील पाळीव प्राण्यांशी संबंधित आहे. तुम्ही कधी पाहिलं का, एखादं पाळीव कुत्रं किंवा मांजर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर येऊन उगाचच घुटमळतं किंवा उंबरठ्याबाहेर बसून तासनतास घराकडे बघतं?
कधीकधी एखादी गाय तुमच्या उंबरठ्यापाशी येऊन उभी राहते आणि साद घालते. प्राण्यांमध्ये माणसापेक्षा सहावा सेन्स असतो. जर तुमच्या घराचा उंबरठा जागृत असेल आणि तिथून शुभ लहरी बाहेर पडत असतील तर प्राणी तिथे आकर्षित होतात. जर एखादं कुत्रं तुमच्या उंबरठ्यावर शांतपणे येऊन बसत असेल तर समजा तुमची वास्तू अत्यंत सुरक्षित आणि पवित्र आहे. पण जर एखादा प्राणी तुमच्या उंबरठ्याकडे बघून विनाकारण ओरडत असेल किंवा घाबरून पळून जात असेल तर समजा तिथल्या ऊर्जेचा समतोल बिघडला आहे. प्राण्यांचं हे वागणं म्हणजे साक्षात निसर्गाने तुमच्या उंबरठ्याला दिलेलं सर्टिफिकेट असतं. सातवा संकेत म्हणजे संध्याकाळी उंबरठ्यावर लावलेल्या दिव्याची स्थिती. आपण सर्वजण उंबरठ्यावर दिवा लावत असतो, पण कधी त्या ज्योतीकडे निरखून पाहिलं का? जर तुम्ही दिवा लावल्यानंतर वारा नसतानाही दिव्याची ज्योत अचानक संथपणे डोलू लागली किंवा ती अधिक तेजस्वी दिसू लागली तर समजा तुमच्या उंबरठ्यावर साक्षात लक्ष्मीने घरात प्रवेश केला आहे. याउलट जर दिवा वारंवार विझत असेल किंवा त्याची वात काळी पडली असेल तर समजा उंबरठ्यावर नकारात्मकतेचा भार वाढला आहे. उंबरठ्यावरचा दिवा हा तुमच्या घराचा कॉर्नर आहे. जर ज्योत स्थिर आणि उंच असेल तर तुमच्या घराचा उंबरठा पूर्णपणे जागृत आहे आणि तो तुमच्या घराचं रक्षण करत आहे. आठवा संकेत म्हणजे लहान मुलं. तुमच्या घरात एखादं लहान मूल असेल तर बघा ते वारंवार उंबरठ्यावर जाऊन बसतं का किंवा उंबरठ्यापाशी बसून कोणाशी तरी बोलल्यासारखं करतं का? लहान मुले हे निर्मळ असतात, त्यांना ती ऊर्जा जाणवते जी आपल्याला दिसत नाही. जर बाळ उंबरठ्यावर बसून आनंदाने हसत असेल किंवा खेळत असेल तर समजा तुमच्या उंबरठ्यावर स्वामींचा किंवा बाळकृष्णांचा वावर आहे. मुलं उंबरठ्याकडे बघून हसणे हा त्या वास्तूच्या जागृत असण्याचा सर्वात मोठा पुरावा आहे. आता सर्वात महत्त्वाचा नववा संकेत. कधीकधी सकाळी उठल्यावर तुम्हाला उंबरठ्यावर अचानक पाण्यासारखं छोटे टिपके किंवा ओलावा दिसतो का? तुम्ही पाणी सांडलेलं नसतं तरीही तिथे एक प्रकारचा ओलावा जाणवतो किंवा धूळ नसेल तरी त्यावर एखादी अदृश्य पाऊलखुणा उमटल्यासारखे वाटते. मंडळी, याला दुर्लक्षू नका. शास्त्रात असं म्हटलं जातं की जेव्हा उच्च कोटीचे संत किंवा तुमचे आराध्य दैवत सूक्ष्म रूपाने तुमच्या घरात येतात तेव्हा त्यांच्या आगमनाचा हा ओलावा उंबरठ्यावर राहतो. हा संकेत ज्यांना मिळतो त्यांचं नशीब फळफळायला वेळ लागत नाही. तुम्ही कधी पाहिले का, काही पाहुणे तुमच्या घरी आले की उंबरठ्यावर पाऊल ठेवताच म्हणतात, काय प्रसन्न वाटतंय तुमच्या घरी, किंवा तुमच्या घरात शिरलं की मन शांत होतं. मंडळी, हा त्या व्यक्तीचा स्वभाव नाही तर तुमच्या उंबरठ्याचा प्रभाव आहे. जर तुमचा उंबरठा जागृत असेल तर तो घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची निगेटिव्हिटी बाहेरच रोखून ठेवतो आणि त्यांना फक्त तुमच्या घरातील शांती जाणवते. जर पाहुणे तुमच्या घराच्या प्रसन्नतेचं कौतुक करत असतील तर समजा तुमचा उंबरठा एक शक्तिशाली सुरक्षा कवच बनला आहे. उंबरठ्यावरील धान्याचे दाणे हा एक अत्यंत दुर्मिळ पण शुभ संकेत आहे. कधीकधी सकाळी दरवाजा उघडल्यावर तुम्हाला उंबरठ्यावर तांदळाचा किंवा गव्हाचा एखादा दाणा पडलेला दिसतो. तुम्ही म्हणाल, हा कुठून आला? शास्त्रात असं मानलं जातं की ज्या घराचा उंबरठा जागृत असतो आणि जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो तिथे चिमण्या किंवा पक्षी उंबरठ्यावर येऊन दाणे टिपतात किंवा साद घालतात. उंबरठ्यावर धान्याचा दाणा दिसणे म्हणजे तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही याचा तो निसर्गाकडून मिळालेला आशीर्वाद आहे. हा संकेत तुमच्या मानसिकतेशी जोडलेला आहे. अचानक आपण घराबाहेर पडताना टेन्शनमध्ये असतो, पण जसं आपण उंबरठा ओलांडतो तसं अचानक आपल्याला एखाद्या समस्येवर तोडगा सुचतो किंवा मन एकदम शांत होतं किंवा बाहेरून थकून भागून आल्यावर उंबरठ्यात पाऊल ठेवताच घरातील ओढ जाणवते. हा उंबरठ्याचा प्युरिफिकेशन गुणधर्म आहे. जर तुमचा उंबरठा तुम्हाला ओलांडताना सकारात्मक विचाराची ऊर्जा देत असेल तर समजा तुमच्या वास्तूत साक्षात गणपती बाप्पाचा बुद्धिदाता म्हणून पहारा आहे. हा संकेत खूप गूढ आहे. कधीतरी दुपारी किंवा सकाळी सूर्यप्रकाश जेव्हा तुमच्या उंबरठ्यावर पडतो तेव्हा तो तिथून परिवर्तित होऊन तुमच्या घरातील भिंतीवर किंवा छतावर एखादी विशिष्ट आकृती तयार करतो का? काही भाविकांना तिथे ओम, स्वस्तिक किंवा तेजोमय दिसणारा भास होतो. जर तुमच्या उंबरठ्यावरून प्रकाश असा खेळ करत असेल तर समजा तुमची वास्तू निसर्गाच्या ऊर्जेशी थेट जोडलेली आहे. हा उंबरठा घरासाठी एका बॅटरीसारखा काम करतो, जो घराला सतत पॉझिटिव्ह ठेवतो. उंबरठा ओलांडताना होणारी हळूवार कंपने कधी अनुभवलीत का? जेव्हा तुम्ही खूप शांत असता आणि उंबरठा ओलांडता तेव्हा तुमच्या पायांच्या तळव्यांना एक अतिशय मंद मुंग्या आल्यासारखी जाणीव होते का? विज्ञानाच्या भाषेत याला अर्थ एनर्जी म्हणतात, पण अध्यात्मात हा वास्तुपुरुषाचा श्वास मानला जातो. जर तुम्हाला उंबरठ्यावर पाऊल ठेवताच शरीरात एक प्रकारची चैतन्यमय लहर आल्यासारखी वाटली, तर समजा तुमचा उंबरठा सुप्त नाही, तर पूर्णपणे सक्रिय आहे. अनेकदा उंबरठ्यावर किंवा चौकटीच्या आसपास एखादं काळ्या रंगाचं फुलपाखरू किंवा भुंगा वारंवार घुटमळताना दिसत असतो. आपण त्याला हाकलून लावतो, पण थांबा. शास्त्रात मानलं जातं की पितर किंवा काही उच्च शक्ती शुभसंकेत घेऊन अशा रूपाने उंबरठ्यावर येतात. जर असा एखादा जीव तुमच्या उंबरठ्यावर घुटमळत असेल, तर त्याचा अर्थ असा आहे की तुमच्या वास्तूवर पूर्वजांचे आशीर्वाद आहेत आणि तुमच्या उंबरठ्याने त्यांना घराचे द्वार मोकळे करून दिले आहेत. अनेकदा आपण घरात शांत बसलेलो असतो आणि अचानक दाराच्या चौकटीतून किंवा उंबरठ्यातून कडक असा आवाज येतो, जसं काही लाकूड ताणलं आहे. आपण याला वातावरणातला बदल मानतो, पण अध्यात्मात मानलं जातं की जेव्हा घरात खूप मोठी सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तेव्हा उंबरठ्यातील अणुरेणू प्रसरण पावतात. जर तुमच्या उंबरठ्यातून विनाकारण असे आवाज येत असतील, तर समजा तुमच्या वास्तूची शक्ती वाढत आहे. हे घराचं जिवंत असण्याचं लक्षण आहे. हा संकेत तुम्ही आजच तपासा. कधीकधी आपण उंबरठ्याची पूजा करतो किंवा पाणी शिंपडतो, पण काही वेळा असं घडतं की सगळीकडचं पाणी सुकलं, पण उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी एखादा पाण्याचा थेंब बराच वेळ तसाच टवटवीत राहतो. वास्तुशास्त्रानुसार जर उंबरठ्यावर ऊर्जा जास्त असेल, तर तिथे पाण्याचे बाष्पीभवन संथ गतीने होतं. हा ओलावा म्हणजे तुमच्या घराची जिवंत वास्तू असल्याचं लक्षण आहे. हा थेंब म्हणजे तुमच्या घरात सुख-शांती कायम टिकून राहील याचा आशीर्वाद आहे. तुम्ही कधी नोटीस केलंय का की घरात कितीही सोफे किंवा खुर्च्या असल्या तरी घरातील वृद्ध माणसं किंवा लहान मुलं अनेकदा उंबरठ्यावर बसून बाहेर बघणं पसंत करतात. त्यांना तिथे बसल्यावर एक प्रकारचं समाधान मिळतं. कारण उंबरठा हे घराचं असं ठिकाण आहे जिथे आतली शांती आणि बाहेरचं जग यांचा संगम होतो. जर तुमच्या घरातील सदस्यांना उंबरठ्यावर बसल्यावर प्रसन्न वाटत असेल, तर समजा तुमच्या उंबरठ्याची मॅग्नेटिक एनर्जी अत्यंत पॉझिटिव्ह आहे. तो उंबरठा तुमच्या घराला वाईट नजरेपासून वाचवणारा एक अभेद्य किल्ला आहे. मंडळी, कांजवे सहसा जंगलात किंवा रात्रीच्या वेळी दिसतात, पण कधी असं झालंय का की भर दिवसा तुमच्या उंबरठ्यापाशी किंवा चौकटीच्या कोपऱ्यात तुम्हाला एक चमकता प्रकाश किंवा कांजव्यासारखा ठिपका दिसला आणि तो क्षणार्धातच गायब झाला?
विज्ञानात याला डोळ्यांचा भास म्हणतील, पण अध्यात्मात याला ऊर्जापुंजी म्हणतात. जर तुमच्या उंबरठ्यापाशी असे प्रकाशाचे कण दिसले तर समजा तिथे साक्षात स्वामींचं चैतन्य शक्ती वावरत आहे. हा संकेत मिळणे म्हणजे तुमचं नशीब सोन्यासारखं चमकणार आहे. मंडळी, हा अनुभव अत्यंत दुर्मिळ पण साक्षात प्रचिती देणारा आहे. कधी असं घडतं का की तुमच्या उंबरठ्यापाशी अचानक एखादी पांढरी कवडी किंवा छोटा शंख पडलेला दिसतो? तुम्ही तो तिथे ठेवलेला नसतो, आजूबाजूला समुद्रही नसतो. शास्त्रात मानलं जातं की कवडी ही लक्ष्मीचं प्रतीक आहे. जर तुमच्या उंबरठ्यापाशी अशी वस्तू अचानक प्रगटली किंवा कोणाच्या तरी माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचली तर समजा तुमच्या उंबरठ्याने राजयोग खेचून आणायला सुरुवात केली आहे. असा उंबरठा साक्षात लक्ष्मीचं आसन बनला आहे असं समजावं. हा संकेत रात्रीच्या वेळी किंवा पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावर जाणवतो. कधी असं झालंय का की तुम्ही गाढ झोपेतून जागे झालाय आणि तुम्हाला उंबरठ्यापाशी अतिशय मंद आवाजात टाळ, मृदुंग किंवा कोणाच्या तरी मंत्रोच्चाराचा आवाज आला? तुम्ही बाहेर जाऊन पाहता तर सर्वत्र शांतता असते. मंडळी, हा संकेत आहे की तुमच्या घराचा उंबरठा इतका जागृत झाला आहे की तिथून अदृश्य रूपाने दिंड्या किंवा दैवी शक्ती भ्रमण करते.
चा.
तुमच्या उंबरठ्याने ब्रह्मांडातील सकारात्मक नाद सुरुवात केली आहे.
पकडायला.
ज्या घराच्या उंबरठ्यावर असे नाद ऐकू येतात तिथे कधीही दुःख टिकू शकत नाही. लक्षात ठेवा, उंबरठा ही केवळ लाकडाची पट्टी नाही, तर ती तुमच्या घराची कुंडलिनी आहे. जसा तुम्ही त्याचा मान राखाल तसं तुमचं नशीब उजळेल. उंबरठा तुमच्या घराचा आत्मा असतो. या एकवीस संकेतांपैकी जर तुम्हाला केवळ तीन संकेत जरी जाणवले तरी तुमचं घर हे घर नसून साक्षात मंदिर आहे. जर कोणाचा उंबरठा जागृत नसेल किंवा तिथे नकारात्मकता जाणवत असेल तर त्यांनी काय करावे? जर तुम्हाला वाटतंय की तुमचा उंबरठा ऊर्जेने कमकुवत आहे तर दर गुरुवारी किंवा शुक्रवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. हळद ही नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल तर आहेच, पण ती बृहस्पती गुरु ग्रहाची प्रतीक आहे. हळदीच्या लेपनामुळे उंबरठ्यातून घरात येणारी नकारात्मकता तिथेच थांबते आणि घराला एक सुरक्षित ओरा प्राप्त होतो. दररोज सकाळी उंबरठा धुताना पाण्यात थोडे खडे मीठ टाका. मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचे सर्वात मोठे साधन आहे. उंबरठ्यावरून घरात येणारी दृष्टी किंवा वाईट नजर हे मीठ शोषून घेतं. मीठ टाकून उंबरठा पुसल्याने तिथली सुप्त ऊर्जा पुन्हा जागृत व्हायला मदत होते. आठवड्यातून एकदा, शक्यतो सोमवारी किंवा गुरुवारी उंबरठ्यावर गोमूत्र आणि गंगाजल मिश्रित पाणी शिंपडा.
गोमूत्रामध्ये सर्व देवतांचा वास असतो. असं मानलं जातं की या प्रक्रियेमुळे उंबरठ्यातील वास्तुदोष दूर होतात आणि तेथील जागा देवांच्या वास्तव्यासाठी योग्य बनते. एक अतिशय पण प्रभावी उपाय म्हणजे उंबरठ्याच्या आतल्या बाजूला दोन्ही कोपऱ्यात दोन लहान कलश किंवा तांब्यामध्ये पाणी भरून ठेवा. हे पाणी बाहेरून येणाऱ्या उष्ण आणि नकारात्मक लहरींना शांत करतं. दुसऱ्या दिवशी हे पाणी झाडांना टाका. यामुळे उंबरठा नेहमी पॉझिटिव्ह चार्ज राहतो. उंबरठ्याच्या मधोमध कधीही पाय देऊ नका, तो नेहमी ओलांडून जा. तसेच उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शेंदुराने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढा. स्वस्तिक हे शुभ ऊर्जेला घरात खेचून आणण्याचं काम करतं. ज्या उंबरठ्यावर रोज दिवा लावला जातो आणि स्वस्तिक असतं तिथे कधीही गरिबी राहत नाही. हे उपाय केवळ एकवीस दिवस सलग करून बघा. तुम्हाला तुमच्या घरातील वातावरणात स्वतःहून बदल जाणवेल, कटकटी कमी होतील आणि मनाला शांती मिळेल. मंडळी, तुमच्याही उंबरठ्यावर यापैकी एखादा अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.